नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धनगर समाजाच्या वतीने बाबा टेकाडे यांनी घेतली विविध समस्यांबाबत विधानपरिषदचे सभापती राम शिंदे यांनी भेट. महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष बाबा टेकाडे यांनी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची 20 एप्रिल 2025 रोजी नागपूर विमानतळावर सदिच्छा भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी गव्हर्नमेंट प्रेस युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मागण्याचे निवेदन सुद्धा दिले. उपरोक्त विषयी तातडीने संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलून तातडीने समस्यांचे निराकरण करण्याचे राम शिंदे यांनी आश्वासन दिले. प्रसंगी महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष बाबा टेकाडे, ज्ञानेश्वर साव, मोहन तवले, तुषार टेकाडे, हिरालाल आगरकर, बोबडे, गव्हर्नमेंट प्रेस युनियनचे अध्यक्ष अनिल मानेकर, सचिव श्रीधर तराळे तथा अधिकारी व संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.